भावाच्या खात्यावर पैसे टाकण्यासाठी बहीण गेली बँकेत, स्लिप भरून देण्याच्या बहाण्यानं घातला गंडा. सोलापुरातील घटना. सोलापूर बाळवीस येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेत भावाच्या खात्यावर पैसे टाकण्यासाठी गेले असता फिर्यादी वंदना सचिन भोसले, वयवर्ष पस्तीस, राहणार मुक्काम पोस्ट खेड, तालुका सोलापूर यांना तेथील अज्ञात इसमाने तुम्हाला स्लिप भरून देतो असं तो म्हणाला. त्यावेळी स्लिपवर नोटांचे क्रमांक टाकायचे आहे असे सांगून फिर्यादी वंदना भोसले यांच्याकडून एकोणपन्नास हजार पाचशे रुपये घेऊन फिर्यादी यांची नजर चुकवून त्यातील चोवीस हजार रुपये हातचलाखीनं काढून घेऊन फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून फसवणूक केली. ही घटना तीन सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी वंदना भोसले यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात इसमावर गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार शेख हे करीत आहेत.